मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी आता Sayali ला म्हणतात, माझ्या मनामध्ये नातसुनेची जशी pratima होती ना, सेम तशीच तू वागली, म्हणून नातसुनेचा मान हा फक्त तुलाच. आजपासून मी तुला माझी नातसून मानायला तयार आहे, असं म्हणून त्या Sayali चा हात पुढे करतात आणि तिच्या हातावर घराच्या किल्ल्या ठेवतात. तेव्हा हे पाहताना घरातील सर्वांचे डोळे मात्र आनंदाने भरून निघालेले असतात. सर्वांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहतात. मग आता अस्मिताचा मात्र जळफळाट होत असतो. Sayali साठी हा आश्चर्याचा धक्काच असतो. तेव्हा तिच्या डोळ्यातून देखील आनंदाश्रू वाहतात. म्हणूनच हा मान मी फक्त तुला देतीये आणि इथून पुढे घर तूच सांभाळायचंच. तेव्हा घरातील सर्वांना खूप आनंद होतो. हा Sayali ही आता पाणवलेल्या डोळ्यांनीच म्हणते, पूर्णाजी मला या घरामध्ये कुठलाही हक्क किंवा कुठलाही मान नकोय, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे, असं म्हणून ती आता पूर्णाजींच्या पाया पडते. त्यावेळी पूर्णाजी आता आशीर्वाद देतात, माझ्या Arjun चा संसार सुखाचा कर बाळा. तेव्हा त्या देखील खूपच खुश असतात. Arjun चे डोळे मात्र पाणवलेले असतात. इथून पुढे नाती जपतेस ना तशी या घराला पण जप. तेव्हा Sayali हो असं म्हणते आणि पूर्णाजी असं म्हणून त्यांना मिठी मारते. पूर्णाजीने Sayali वरचा राग सोडला हे पाहून त्याचबरोबर तिला नातसून या घरची स्वीकारले म्हणून कल्पना, त्याचबरोबर अश्विन, प्रताप हे खूपच खुश असतात. तर पाणावलेल्या डोळ्यांनी Arjun म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स मिसेस Arjun Sayali सुभेदार, असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. त्यावेळी आता Sayali Arjun कडे पाहतच राहते. आता तो लगेच पुढे येतो आणि म्हणतो, सॉरी पूर्णाजी, मला असं वाटत होतं की तू उगीच माझ्या बायकोला नेहमी ओरडतेस, म्हणून तेच मी तुला आता सांगायला आलो होतो, परंतु तू तर एक वेगळाच सरप्राईज दिलंस. हा अश्विन म्हणतो, अरे सरप्राईज नाही, पूर्ण आजीने दिलेला आपल्याला हा शॉक आहे, शॉक. मग आता कल्पना हसतच म्हणते, मला हा मिळालेला पहिलाच आनंदाचा शॉक आहे. पण पूर्णाई, तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जेव्हा Sayali कडून किल्ल्या काढून घेतल्या होत्यात ना, तेव्हा खरंच मला खूप वाईट वाटलं. मग आता Arjun म्हणतो, माझी बायको रडायची थांबतच नव्हती, परंतु आता माझी बायको खूपच खुश आहे. आता हे सर्व काही पाहून अस्मिताचे डोळे गरगर फिरत असतात. तिला मात्र मोठा धक्काच बसलेला असतो. आता Arjun Sayali ला म्हणतो, तुम्ही तर सुभेदारांची ऑफिशियली सून झाला आहात. मग आता Sayali हसतच म्हणते, पूर्ण आजी मला खूप छान वाटतंय आज. पुढे आता Sayali म्हणते, या किल्ल्या तुम्ही तुमच्याकडेच ठेवून घ्या पूर्ण आजी. मग आता त्या म्हणतात की नाही बाळा, कल्पनाने तुला फक्त या किल्ल्या दिल्या आहेत, पण मी तुला इथून पुढचे सर्व अधिकार दिलेत. त्यावेळी प्रताप म्हणतो, आता तर तुम्ही कल्पनाला रिटायर्ड करून टाकलं.
कल्पना, आता आपण हे घर Sayali आणि Arjunवर सोपवून टाकू आणि आपण दोघेही मस्त वर्ल्ड टूर करून येऊ. तेव्हा कल्पना म्हणते, अहो वर्ल्ड टूरचं जाऊ द्या, आपण नंतर करूयात, पण आता Sayali या घरची होम मिनिस्टर झाली आहे. आता Sayaliचं होणारं हे कौतुक पाहून अस्मिताला राग येतो. मनातल्या मनात ती विचार करू लागते, तर पूर्ण आजी Sayali विरोधात नसेल तर मग Sayaliला घरातून बाहेर तरी कसं काढायचं. विमल आता लगेच Sayaliचं कौतुक करत तिला कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणते. त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, अरे Arjun नुसता बायकोकडे आता बघतच राहणार की देवाला नमस्कार सुद्धा करणार. तेव्हा Arjun आता देवाकडे पाहतो आणि लांबूनच नमस्कार करत असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, इथून नाही तिकडे जायचं, मग आता आपण आरती करून घेऊयात असंही त्या म्हणतात. तेव्हा Sayali म्हणते, अहो चला आरती करायला. मग Arjun लगेच पुढे जातो. तेव्हा प्रताप आता Arjunवर हसतो आणि म्हणतो, काय रे आता खरा नवरा शोभलास तू, बायकोच्या परवानगीशिवाय एक पाऊल देखील तू पुढे टाकत नाही, खरा नवरा शोभतोस हा. तेव्हा सर्वजण Arjunवर हसतात. मग त्यानंतर ते सर्वजण देवाजवळ जातात आणि अगोदर नमस्कार करतात, त्याचबरोबर देवीसमोर फुले वाहतात. तेव्हा Arjun Sayali एकत्र कशी पूजा करतायत, कशी आरती करतायत हे पाहून अस्मिताला राग आलेला असतो. ती लगेच आता Priyaला व्हिडिओ कॉल करते. तर आता दुसरीकडे Priya म्हणते की या अस्मिताने आत्ता ह्यावेळी व्हिडिओ कॉल का केला असेल असं म्हणून ती जरा वैतागते आणि कॉल रिसीव्ह करते. मग आता अस्मिता लगेच तिला म्हणते की जरा शांत राहा आणि फक्त पाहत राहा. त्यावेळी Priya आता हो असं म्हणते. इकडे आता आरती सुरू होणार असते तेव्हा Arjun आता देवासमोर दिवा लावतो. मग आता तो Sayaliला म्हणतो, बायको मी फक्त तबकाला हात लावतो, तबक तू घे. तेव्हा Sayali म्हणते, अहो असं कसं, तुम्ही तबक घ्या, मी हात लावते तबकाला. मग आता पूर्णाजी म्हणतात, आता घराची जबाबदारी घेतली आहे ना, मग या तबकाची पण घे. तेव्हा Sayali हो असं म्हणते. तर आता Sayali तबक हातात घेऊन आरती करत असते. घरातील सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा अस्मिता मात्र आता व्हिडिओ कॉलवर सर्व काही Priyaला हे दाखवत असते. त्यानंतर आता आरती संपन्न होते. तेव्हा Arjun गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो. त्यावेळी आता ते दोघेही लगेच पूर्णाजींचा आशीर्वाद घेतात. तेव्हा त्या संसार सुखाचा करा असा आशीर्वाद देतात. मग आता कल्पनाच्या ते दोघेही पाया पडतात. तेव्हा कल्पना म्हणते, अष्टपुत्र सौभाग्यवती भव असं म्हणणार नाही, परंतु दोन मुलं तर नक्कीच हवी. तेव्हा Sayali Arjunकडे पाहून खूपच गोड लाजते. तेव्हा सर्वजण मात्र आता हसू लागतात. त्यावेळी आता ते प्रतापजवळ जातात आणि त्याचाही आशीर्वाद घेतात. तेव्हा सुखी राहा असं प्रताप आता आशीर्वाद देतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, प्रताप आणि कल्पना, तुम्ही दोघांनी जशी आजपर्यंत या घराची जबाबदारी समर्थपणे सांभाळली ना, जबाबदारीने सांभाळली ना, तसे Arjun आणि Sayaliसुद्धा सांभाळतील.
तेव्हा ते दोघेही हो असं म्हणतात. मग आता दुसरीकडे Priya चा हे सर्व काही पाहून जळफळाट होत असतो. काही वेळाने सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. तर आता अस्मिता लगेच Priya ला कॉल करते. तेव्हा आता ती खूपच वैतागलेली असते. अस्मिता म्हणते, पाहिलं का आमच्या घरात कसला प्रलय आलाय. मग आता हे असं कसं झालं, Arjun आणि Sayali ला एकत्र आरती पूर्णाजीने करू कशी दिली, कारण एकीला घरात सुनेचा मान देते आणि मला घरात त्या यायची बंदीसुद्धा आहे, असं कसं घडू शकतं. मग आता अस्मिता म्हणते की अगं पूर्णाजीने आज तर कमालच केली, कारण Sayali ला आणि Arjun ला पूर्णाजीने घरची जबाबदारी देऊन सर्व मानसुद्धा दिलाय आणि नातसून म्हणून सुद्धा स्वीकारलंय. त्यावेळी Priya म्हणते, सगळं काही उलटंच घडतंय, हे असं कसं घडलं पण. तेव्हा अस्मिता म्हणते, तुझं नशीबच वाईट आहे आणि थोडं माझंसुद्धा वाईट आहे, कारण त्या Sayali ला आयुष्यभर मला बहिणी म्हणून स्वीकारावं लागेल. तेव्हा आता Priya म्हणते, असं होऊन चालणार नाहीये, तुझा सपोर्ट आहे ना मला. मग आता अस्मिता म्हणते, हो आहे ग, माझा तुला नेहमीच सपोर्ट असेल, परंतु काय होतं ना, तू मध्ये मध्ये नुसती माती खाते, त्यामुळे मग खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तेव्हा पुढे आता Priya वैतागूनच म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही करून आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडलीच पाहिजे, कारण जर ती फाईल सापडली नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. ती अस्मिता म्हणते, हो ती फाईल मी शोधणारच आहे आणि पूर्णाजीला दाखवणार आहे, म्हणजे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. Arjun Sayali तिच्याबरोबर किती खोटे बोललेत हे मग पूर्णाजींना समजेल. Priya म्हणते, मग या Sayali ची नातसून होण्याची स्वप्न अशी हवेत विरून जातील. तेव्हा अस्मिता म्हणते, हो पण अगं आरती झाल्या झाल्या मी रूममध्ये आले ना, कुणाला तरी डाऊट येईल, म्हणून मी ठेवते हा फोन आणि बाहेर जाते. तेव्हा ठीक आहे असं Priya म्हणते आणि फोन ठेवते. इकडे Sayali आता रूममध्ये असते आणि सारख्या त्या चाव्यांकडे पाहत असते. तिला आता हे स्वप्न आहे की खरं आहे हेच कळत नसतं, कारण तिला खूप आनंद झालेला असतो. Sayali ला आता आठवतं की पूर्णाजींच्या मनात आदर्श जशी नातसून आहे ती मीच आहे. त्यावेळी आता तिला खूपच आनंद झालेला असतो. सर्व गोष्टी आता तिला आठवल्यानंतर तेथे Arjun येतो. तेव्हा Arjun आता Sayali कडे पाहतच राहतो. तो म्हणतो, मिसेस Sayali. मग आता Sayali म्हणते, प्लीज सर, मला आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आठवण करून देऊ नका आता, कारण मी आज खूप खुश आहे की तू या घरची सून नाही आहेस म्हणून, प्लीज नका ना आठवण करू. तेव्हा Arjun ला जरा वाईट वाटतं. तो म्हणतो, असं मी काहीच म्हणायला आलो नाही आहे पण मिसेस Sayali. त्यावेळी Sayali म्हणते, हो सर, आज मला जगात सर्वात मोठा आनंद मिळाला आहे. मला आजपर्यंत असं नेहमी वाटायचं पूर्णाजीने मला स्वीकारावं आणि ते मला पूर्णाजींनी स्वीकारलं आहे. मी खूप खुश आहे. मला माझं असं एक वेगळं कुटुंब मिळालं आहे, त्यामुळे आज मी खूप खुश आहे. तेव्हा आता Arjun म्हणतो, अहो मिसेस Sayali, मला असं म्हणायचंच नव्हतं, उलट मला या गोष्टीचा खूप आनंद झाला आहे की पूर्णाजींनी तुम्हाला नातसुनेचा मान दिलाय, पहिल्यांदा स्वीकारलंय.
अहो तुम्हाला एवढा मोठा मान मिळाला आहे तरी तुम्ही रडताय का? मग आता Sayali म्हणते, अहो हे आनंदाश्रू आहेत. त्यावेळी Sayali म्हणते, सर मला आज एवढा आनंद झालाय ना तो मी शब्दात सांगू शकत नाहीये. अहो आज पहिल्यांदाच मला पूर्णाजींनी त्यांची नातसून म्हणून स्वीकारले आणि मी एवढे दिवस त्यांना तुमची आजी मानायचे, पण आता त्या माझ्या पण आजी झाल्यात. आणि त्यांनी जेव्हा त्यांच्या मायेचा हात माझ्या डोक्यावरून फिरवला ना तेव्हा मला असं वाटलं की मी जग जिंकली असं म्हणून Sayali आता खूपच खुश होते आणि तिच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून Arjun ला देखील खूपच आनंद होतो. आता Arjun तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो. नंतर Arjun आता दार बंद करून घेतो आणि Sayali येत तिला म्हणतो, मिसेस Sayali डान्स असं म्हणून तो हात पुढे करतो. हा Sayali एकदम गोड हसते आणि म्हणते, म्युझिक शिवाय डान्स. आता Arjun हा बोटांची हालचाल करतो. ही Sayali म्युझिक कुठे आहे असं विचारते. आता Arjun मोबाईलवर लगेच गाणं प्ले करतो. तेव्हा Sayali त्याचा हात हातात घेते आणि खूप छान असा दोघेही डान्स करू लागतात. दोघेही आता एकटक एकमेकांकडे सारखे पाहत असतात, कारण दोघेही एकमेकांमध्ये अगदी गुंतून गेलेले असतात. एका कपलप्रमाणे ते दोघेही डान्स करतात. Arjun आता खूपच खुश असतो आणि Sayali आता Arjun मध्ये पूर्णपणे गुंतून गेलेली असते. ते दोघेही आता विसरून गेलेले असतात की आमचं लग्न हे खरं नाही. अगदी खऱ्या नवरा बायकोप्रमाणे ते दोघेही वागत असतात आणि डान्स करत असतात. त्यानंतर Sayali आता Arjun कडे खूप वेळ एकटक पाहत राहते आणि मनातल्या मनात विचार करते, मला तर आज स्वप्न पाहिल्यासारखं वाटतंय, कारण मला माझं असं कुटुंब नव्हतंच, परंतु आता माझ्याकडे पूर्ण कुटुंब आहे. ते म्हणजे माझे सासू सासरे, नणंद, दीर, त्याचबरोबर आजे सासू आणि सर तुम्ही, असं म्हणून ती त्याच्याकडे पाहतच राहते आणि कंप्लीट फॅमिली झाली म्हणून ती खूपच खुश असते. तेव्हा Arjun आता मनातल्या मनात Sayaliकडे पाहतच विचार करत असतो, मिसेस Sayali तुम्हाला एक सांगू का? अहो तुम्ही आज विसरून गेले आहात की आपण खरे नवरा बायको नाही आहोत म्हणून, पण खरे नवरा बायको असल्यासारखं आपण दोघेही आत्ता डान्स करत आहोत आणि सगळं काही हे अनुभवत आहोत. हे सगळं असंच नेहमी राहायला हवं असं म्हणून तो तिच्याकडे पाहून हसतो. त्यानंतर आता डान्स करता करता ते दोघेही पूर्णपणे भान हरपून गेलेले असतात. Sayali अगदी त्याच्याजवळ येते तेव्हा अचानक तिला आठवतं की हे स्वप्न नसलं तरीही हे सत्यसुद्धा नाही आहे, कारण मीच माझ्या माणसांबरोबर आता खूप खोटं बोलतीये असं म्हणून ती आता पटकन आपले केस सावरते आणि बाजूला जायला निघते. Arjun पटकन तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मला माहीत आहे मिसेस Sayali, परंतु तुम्ही काळजी करू नका. हे खोटं फक्त आपल्याला मधुभाऊ सुटेपर्यंतच करावं लागणार आहे.
एकदा का मधुभाऊ सुटले ना सगळं काही नीट होणार आहे. आता Sayali ला Arjun चं हे बोलणं ऐकून खूपच वाईट वाटतं. ती त्याच्या बोलण्याचा जरा वेगळाच अर्थ काढते. लगेच चेहरा पडतो. तर Arjun मात्र खुश असतो, कारण आता काही दिवसानंतर जेव्हा मधुभाऊ सुटतील तेव्हा तो Sayali ला प्रपोज करणार असतो. तर दुसऱ्या दिवशी आता कल्पना आणि पूर्णाजी या डायनिंग टेबलजवळ बसलेले असतात, तर Sayali आणि विमल या किचनमध्ये काम करत असतात. मग आता कुणीतरी सारखी दाराची बेल वाजवत असतं, म्हणून कल्पना म्हणते कोण आले काय माहीत. विमल लगेच पुढे जाते आणि दार उघडते. समोर पाहते तर इस्त्रीवाले दादा, दूधवाले दादा आलेले असतात, म्हणून ती तसं कल्पनाला सांगते. तेव्हा कल्पना म्हणते हिशोबाची वही घेऊन ये गं. मग आता विमल लगेच हिशोबाची वही घेऊन येते. तर आता कल्पना पुढे Sayali ला बोलवते आणि म्हणते की हे पहा इस्त्रीवाले काका आणि दूधवाले काका, आजपासून तुमची मालकीन मी सर्व अधिकार Sayali च्या हातात सोपवले आहेत. तेव्हा Sayali आता त्यांच्याकडे पाहतच राहते. तर पूर्ण आजी या दोघींकडे पाहतच राहतात, त्यांनाही आनंद झालेला असतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Sayali ची आता घुसमट होत असते. ती आता Arjun ला म्हणते की मला हे नाही सहन होत आता. आणि पूर्ण आजी त्याचबरोबर आई ह्या माझ्याकडून किती हक्काने काम करून घेतात आणि मी या घरची खरी सून नाही आहे, मी त्यांच्याकडे पुन्हा या किल्ल्या देऊन येते. तेव्हा Arjun म्हणतो असं कुणी करतं का मिसेस Sayali, त्यांना डाऊट नाही येणार का, मग त्यांचं मन किती दुखेल. Sayali म्हणते अहो पण मला मेल्याहून मेल्यासारखं होतंय, त्याचं काय करू मी. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.